खांडपे येथील रेडिसन हॉटेल शेजारच्या उल्हास नदीच्या पात्रात दोघांचा बुडून मृत्यू. कर्जत तालुक्यातील खांडपे येथील असलेल्या हॉटेल रेडिसन ब्ल्यू येथील दोन स्वयंपाकी म्हणून काम करणारे विवेक सिंग रावत व रुपेन सुब्बा कामगार हे आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हॉटेलमधील त्यांच्या सुट्टीचा दिवस असल्यानं हॉटेल रेडिसन ब्ल्यू मागून वाहणाऱ्या उल्हास नदीपात्रात पोहण्यासाठी गेले होते. मात्र पोहण्यासाठी उल्हास नदीच्या पात्रात हे दोघे उतरले असता हे दोघे उल्हास नदीच्या पात्रात बुडाले असल्याची घटना घडली आहे. मात्र ते बेपत्ता असल्याची घटना याबाबत माहिती ही कर्जत पोलीस ठाण्याला दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास समजताच कर्जत पोलिसांनी खोपोली येथील गुरुनाथ साटीलकर यांच्या रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं असता एकाचा मृतदेह हा नदीपात्रात एका ठिकाणी पाण्यावर तरंगत असल्याचा सापडला, तर दुसऱ्याचा शोध घेतला असता मृतदेह नदीपात्रातील पाण्याखाली सापडून आला आहे. तर या दोन मृत इसमांना एक उत्तराखंड राज्यातील तर एक दार्जिलिंगमधील राहणारा असल्याची माहिती समोर आली आहे. सदर मृतदेह हे सर्व शवविच्छेदनासाठी कर्जत उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले असून पुढील तपास हा कर्जत पोलीस करीत आहेत.